प्रयागराजच्या महाकुंभ मेळाव्यावरून अयोध्येकडे निघालेल्या एका टेम्पो ट्रॅव्हलरचा अपघात होऊन नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातल्या चार भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एकोणावीस जण जखमी झाले असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा भीषण अपघात उत्तर प्रदेशातल्या बाराबांकी जिल्ह्यामध्ये घडला आहे. मृतांमध्ये नांदेडच्या तिघांचा तर हिंगोलीच्या एका महिलेचा समावेश आहे. बाराबांकी जिल्ह्यामध्ये प्रयागराजहून महाकुंभ मेळाव्याकडे जाणारी एक बस नादुरुस्त होऊन रस्त्याच्या कडेला उभी राहिलेली होती. या बसच्या दुरुस्तीचं काम सुरू असतानाच पाठीमागून येणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरनं या बसला जोराची धडक दिली. या धडकेमध्ये चार जणांचा मृत्यू झाला आहे. नांदेडमधल्या छत्रपती चौक परिसरात राहणारे सुनील दिगंबर वरपडे वय पन्नास वर्षे, अनुसया दिगंबर वरपडे वय ऐंशी वर्षे, दीपक गणेश गोंधळे वय चाळीस वर्षे आणि हिंगोली जिल्ह्यातल्या आडगाव रंजेबुवा येथील जयश्री पुंडलिकराव चव्हाण वय पन्नास वर्षे यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. तर एकोणावीस जखमींना लखनौ येथील गोसाईगंज येथील रुग्णालयामध्ये भरती करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर नांदेडच्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून काही जखमींची नावं जाहीर करण्यात आली आहेत. त्यामध्ये चैतन्य राहुल स्वामी वय सोळा वर्षे, शिवशक्ती गणेश गोंदले वय पंचावन्न वर्षे, भक्ती गणेश गोंदले वय तीस वर्ष, रंजना रमेश मठपती वय पंचावन्न वर्षे, गणेश गोंदले वय पंचावन्न वर्ष, अनिता सुनील वरपडे वय चाळीस वर्षे, वीर सुनील वरपडे वय नऊ वर्षे, सुनीता माधवराव कदम वय साठ वर्षे, छाया शंकर कदम वय साठ वर्षे, ज्योती प्रदीप गैबाडी वय पन्नास वर्षे, आर्या दीपक गोंदले वय पाच वर्षे, लोकेश गोंदले वय पस्तीस वर्षे आणि श्रीदेवी बरगले वय साठ वर्षे ही जखमी असल्याचं माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आलेली आहे. दरम्यान नुकताच दिल्लीच्या स्टेशनवर प्रयागराजला जाणाऱ्या रेल्वेच्या फ्लाट क्रमांकामध्ये बदल झाल्यानंतर चेंगराचेंगरी होऊन त्या ठिकाणी अठरा जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या अपघातामध्ये चार भाविकांचा दुःखद असा मृत्यू झालेला आहे.
अंचल एक्सप्रेसवे पे एक दुखद हादसा हुआ है। एक बस जो छत्तीसगढ़ से खंडाबन होकर के जा रही थी अयोध्या को, रास्ते में खराब हो गई थी, साइड में करके लोग उसको बना रहे थे। उसी के पीछे से एक टेम्पो ट्रेवलर आया जो महाराष्ट्र से लेकर सवारियों को, वो भी अयोध्या जा रहे थे और नहीं देखा ड्राइवर ने और पीछे से उस पर ठोकर मार दी। जो पीछे बैठे एक टेम्पो ट्रेवलर था, उसके तीन लोगों की मौके पर ही मृत्यु हो गई है और एक अस्पताल में जाने के बाद मृत्यु हो गई है, तो चार लोगों की मृत्यु हो गई है। टेम्पो ट्रेवलर्स जो है यहाँ से हटाया गया, यातायात सुचारू रूप से है। जो पैसेंजर्स हैं उनको दूसरी गाड़ियों से भिजवाया जा रहा है और जो बस खराब है उसको बनवाया जा रहा है मौके पर। यहाँ पे यातायात की स्थिति सामान्य, लेकिन दुखद घटना।